Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज वंचित बहुजन आघाडीचे तुफान लातूरमध्ये दाखल झालेले आहे. वंचित बहुजन आघाडीची आज लातूरमध्ये भव्य सभा आहे. ही सभा साधारणतः दुपारनंतर सुरू होण्याची शक्यता आहे. या सभेला बाळासाहेब आंबेडकर यांचे अभ्यासपूर्ण भाषण प्रेक्षकांना पाहायला आणि ऐकायला मिळेल. एकीकडे वंचित बहुजन आघाडीचा काँग्रेससोबत जागांचा तेढा हा काही सुटताना दिसत नाही. एकीकडे काँग्रेसकडे बाळासाहेब आंबेडकरांनी बारा जागांची मागणी केलेली आहे, पण congress सहा जागांच्या वरती जागा द्यायला तयार नाही. तर कुठेतरी हा तेढा सुटताना दिसत नाही. तर दुसरीकडेच बाळासाहेब आंबेडकर लाखोंच्या संख्येने एकीकडे सभा घेत असून या सभेंना जी गर्दी आहे त्या सभेत काँग्रेसला कुठेतरी धसका लागलेला आहे. तसेच बाळासाहेब आंबेडकर सभेंमध्ये वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार सुद्धा जाहीर करत आहेत. तर हे दबाव तंत्र आज लातूरच्या सभेमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. लातूरच्या सभेत सुद्धा तेथील लोकसभेचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आहे. हे दबाव तंत्र काँग्रेसला किती दबावात आणते हे तर येणारा काळच सांगेल. आजच्या घडीला वंचित बहुजन आघाडीसोबत जी बहुजनांची, मुस्लिमांची, S C S T O B सींची जी लाखोंच्या संख्येने जी गर्दी या सभांना दिसते हे पाहता विरोधकांचे धाबे तर दणाणलेच आहेत, पण आज भाजपा आणि congress जे सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष हे सोडून जे वंचितांना, बहुजनांना, मुस्लिमांना एक नवीन पर्याय उभा राहिलेला आहे. दुसरीकडे ए I am एमचे असदुद्दीन ओवैसी यांनी बाळासाहेब आंबेडकरांना मोठा भाऊ म्हटलेले आहे. तर मुस्लिमांच्या मतांचा सुद्धा वंचित बहुजन आघाडीला येथे फायदा होताना दिसतो. तर जी पारंपरिक वोट बँक आहे ह्या पक्षांची ही कुठेतरी फुटून ही वंचित बहुजन आघाडीसोबत येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये जाण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीला जी लाखोंच्या संख्येने गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे, तर इथे तिसरा पर्याय हा बहुजनांपुढे इथे उपलब्ध आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा दणका जरूरच विरोधी पक्षांना आणि सत्ता पक्षाला पाहायला मिळू शकतो. तर ह्या दृष्टीने आज लातूरची सभा महत्त्वपूर्ण आहे. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय भारत.